ही आपली गाडी असा, तर आपण गाडी घेऊन जाऊ. हे असं आपलं garage, national auto garage. Okay, आपले नवाज भाई. नवाज भाई, नमस्कार.
नमस्कार.
हे त्यांचं गॅरेज असा. हे ब्रेक पॅड आणले, कूलंट आणलं आहे. अशा प्रकारे आपली गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे. तर नमस्कार मंडळींनो, शुभ सकाळ. सकाळची सुरुवात नारळ पाणी पिऊन करताय. तर मंडळींनो, तुमका तर माहीत असा, गणपती जवळ इलेलो असा आणि गणपती गावात जाताना आम्ही फोर व्हीलरने जातलो, तर त्याच्यासाठी जी फोर व्हीलरची सर्व्हिसिंग वगैरे असा ती मी आज करतलो आहे. तर ह्यो संपूर्ण व्हिडिओ त्याच्यावरच बनतलो हा. तर माझो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर मंडळी, आपण सुरुवात करूया. तर मंडळी, चला तर आपण आता जाऊया गाडी घेऊन सर्व्हिसिंगला. तर म्हणजे ही बघा, ही आपली गाडी असा. तर आपण गाडी घेऊन जाऊ. ओके, गाडी घेऊन आता माका झाला एक वर्ष. तर एक वर्ष झाला बरोबर. गाडी शिकासाठी म्हणून घेतली होती आम्ही सेकंड हँड. तर गाडी बरी इली तरी पण. चला तर आपण जाऊ. म्हणजे आपण आता जाऊया सर्व्हिसिंगला. तर मी पनवेल करंजाडेमध्ये राहतो आहे. तर हे ज्या आपण आता गॅरेजमध्ये नेतो, तर करंजाडेमध्येच असा, नाही काय लांब जास्त जाऊची गरज नाही, जवळच असा. तर ऑलरेडी गाडी लागलेली आहे. तर मंडळी, गॅरेजला पोचलो आपण आणि ही असा आपला हे असं आपलं garage, national auto garage. Okay, तर ह्याचे मालक असत तुमका त्यांची गाडी लागलेली आहे. आणि हे असत आपले नवाज भाई. नवाज भाई, नमस्कार.
नमस्कार.
हे त्यांचं गॅरेज असा आणि ती गाडी लागलेली असा. आता ते कुठलं तरी काम करत. मागसून गाडी उचलल्याने आता पुढची पण बाजू उचलतात, म्हणजे चारही चाका खोलून ब्रेक पॅड वगैरे चेक करून जातात, झरलेत का वगैरे.
मंडळी, गाडी खोलली आहे पूर्ण. बघूया. आता हँडब्रेकची केबल खुलतो ना. मंडळी, गाडीसाठी काय काय सामान ज्या खराब झालेलं असं किंवा जर नवीन घालूचं असा तर घेऊन मी आता इल्लेलो असं आहे हयसर शक्ती ऑटोमोबाईल्स पनवेल म्हणून. तर तिथे सगळं सामान भेटतं आणि मेन म्हणजे तिकडे रिप्लेस करून भेटतं. जर तुमचा सामान वापरला ना घेतलेला तर रिप्लेस करून देतात ते. मी आता घेऊन दिलं आहे शक्ती ऑटोमोबाईल पनवेल. ओ, ब्रेक पॅड नाही.
3233 रुपये.
गाडी कुठली?
वॅगनर, 2010 मॉडेल.
यही है ना?
तेवीस का गाडी आहे आपला?
आणि एक कुलंट येतं ना?
क्या है, एक महीने के बाद काम कराना है तो बाद में फिर वो ये सामान लेकर रखा होगा.
फक्त मागचे आहेत ना फक्त कुलंट
आणि
आणि ब्रेक ऑइल.
करने का?
ह्याचे सिलेंडर द्या तुम्ही.
800.
दोन्ही पाहिजे सिलेंडर?
दोन्ही दोन्ही.
प्रॉब्लम किया ना
पाऊस इलो, भिजलं, गाडीन गेलेलो. तुमका तुम्ही दाखवतो. हे ब्रेक पॅड आणले, हे कुलंट आणलंय. जे ब्रेकसोबत असतात, ब्रेक पॅडसोबत असतात, ते सिलेंडर घेतले. ह्या ऑइलचं फिल्टर आणलं आहे. काय सांगताय, जर ऑइल तुम्ही चेंज करत असाल तर जो फिल्टर काय जास्त महाग नाही, 100-150 रुपये, तर तो नक्की घाला. भले तुम्ही नवीन असाल नाही तर चांगलं असेल, ऑइल फिल्टर महत्त्वाचंच. ऑइल आता आपण एवढं खर्च करतो 2-2.5 हजार रुपये ऑइलसाठी, तर तो एक फिल्टर घातलं तर बरं पडतं लगेच. आणि त्यात करून ब्रेक ऑइल आणलं आहे. आणि हे मी तुमचा दाखवतो हे असं हँडब्रेक केबल.
तो दोनों लगाना पड़ेगा सभी, दोनों लाइन लगाओ तभी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गाडी रेडी झालेली असा. मित्रांनो, अशा प्रकारे आपली गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे. आता फक्त एकदा ट्रायल मारून घेत आहेत. मंडळी, गाडीचं काम झालेलं असा. तुम्ही बघू शकताय, गाडी मी घराकडे आणली आहे, बिल्डिंगच्या खाली लावलं आहे. तर मंडळी, फायनली गाडी सर्व्हिसिंग करून झालेली असा. तर आता टेन्शन नाही मुंबई गोवा हायवेन जाव पावसाचे. आता ह्यो मी व्हिडिओ सर स्टॉप करतोय. तर गणपतीत आम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवेन येतलो तेव्हा मुंबई गोवा हायवेची काय कंडिशन आहे त्याचे व्हिडिओ पण येतले. तर त्याच्यासाठी माझं चॅनल आता सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. देवाक काळजी.